नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी महापालिका हद्दीत घरे इमारती सदनिकातील पार्किंग साठी वापरत असलेल्या जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय प्रशासकीय महासभेत घेण्यात आला आहे हा निर्णय म्हणजे नागरिकांवर अत्याचार आहे इंग्रज राजवटीपेक्षा जाचक लगान वसूल करण्याचा प्रशासनाचा डाव दिसतोय तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही हा निर्णय तातडीनं मागे घ्या अन्यथा काँग्रेस थेट रस्त्यावर उतरून याला विरोध करेल असा इशारा सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना आज दिला पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त श्री गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर महापालिकेच्या निर्णयाचा पंचनामा केला प्रशासकीय काळात विकासाला गती देण्याची अपेक्षा असताना लोकांच्या डोक्यावर नवे कर लादण्याची भूमिका कशासाठी घेतली जात आहे असा सवाल त्यांनी केला पृथ्वीराज बाबा पाटील म्हणाले की सध्या महापालिका बाह्य एजन्सीद्वारा मालमत्ता सर्वेक्षण करत आहे त्यामुळे महापालिका उत्पन्नात वाढ होणार आहे त्याचे स्वागत आहे त्यात पार्किंग जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय कशासाठी घेत आहे जनतेचा खिसा आधीच फाटलेला आहे तो पुन्हा रचू नका पार्किंग स्वतःच्या जागेत करून नागरिकांनी वाहतूक नियमनाच्या दृष्टीने महापालिकेला मदत केली मालमत्ता कर आकारण्याऐवजी त्यांना उलट मालमत्ता करात पाच ते दहा टक्के कर सवलत देऊन प्रोत्साहन दिलं पाहिजे या उलट आपली भूमिका दिसते आहे हा अन्यायकारक ठराव तातडीनं रद्द करा अन्यथा सांगलीकरांना सोबत घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरेल यावेळी अजय देशमुख प्रशांत देशमुख रवींद्र बळवडे प्राध्यापक एन डी बिरणाळे सुनील मोहिते आनंद लिगाडे समाधान कांबळे दिनेश थोरात रोहन औडणकर सौरभ चव्हाण योगेश आपटे अक्षय जाधव शुभम मांडवकर हुसेन इनामदार प्रकाश गावडे अनिता औडणकर आणि अनि वनिता पटेल उपस्थित होते